आत्ताचा जो tattoo आहे ना, तो मी ॲक्च्युली बरेच दिवसांपासून तो मी फॉन्ट जो आहे, फॉन्ट नाही म्हणतात ना त्याला, शब्द, तर मी तो व्हॉट्सअपला स्टेटसला आणि इवन इंस्टाग्रामला सुद्धा मी तो टाकतोय. मला tattooची खूप आवड आहे आणि माझ्या हातावरती मी काही 4-5 tattoo काढले. सो त्याला एक मिनिंग आहे की भविष्यामध्ये जाऊन तो tattoo ज्यावेळेला मी बघेन त्यावेळेला मला आठवण येईल की मी अशा डिप्रेशन किंवा डिप्रेशन मोडमध्ये होतो. आता तो कोणता tattoo आहे ना, तर ते तुम्हाला थोडक्यात थोड्या वेळाने समजेल. बाय the way, paid promotional video नसणार आहे. तर चला, जास्त वेळ न घेता आपण पहिला आधी व्हिडिओला सुरुवात करूया. आयुष्यामध्ये अशा काय काय गोष्टी घडतात की ज्याच्यातून आपल्याला पुन्हा नव्याने उभं राहायला ना काही होप्सची गरज असते. सो मला tattooची खूप आवड आहे आणि माझ्या हातावरती मी काही 4-5 tattoo काढले. सो त्याला एक मिनिंग आहे, ज्या माझ्या भूतकाळातल्या काही गोष्टी माझ्या ताज्या करण्यासाठी हे tattoo आहेत. सो तसंच अजून एक tattoo काढतोय की भविष्यामध्ये जाऊन तो tattoo ज्यावेळेला मी बघेन त्यावेळेला मला आठवण येईल की मी अशा डिप्रेशन किंवा डिप्रेशन मोडमध्ये होतो. सो त्यासाठी म्हणून आजचा हा tattoo असणार आहे. सो हा मिनिंगफुल tattoo आहे आणि मी कुठे काढतोय तर ते तुम्हाला पुढे सांगतो. सुरुवातीला फक्त चॅनलवरती आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करतोय एवढंच सांगतो. सो शृंगारतळीमध्ये हे tattooचं शॉप आहे. बाय the way, paid promotional video नसणार आहे. तर चला, जास्त वेळ न घेता आपण पहिला आधी व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ऑलमोस्ट डिझाईन वगैरे रेडी आहे. आता तो कोणता tattoo आहे ना, तर ते तुम्हाला थोडक्यात थोड्या वेळाने समजेल. खूप मिनिंगफुल tattoo आहे आणि त्याचं मिनिंग वगैरे काय आहे ते पण तुम्हाला सांगतो. आता इथला जो ॲम्बियन्स आहे ना स्टुडिओमधला, तो खूप छान आहे. म्हणजे ज्या tattoo काढताना ज्या वाईब्स आहेत ना, त्या तुम्हाला इथे अनुभवायला मिळतात. लास्ट टाईमसुद्धा मी ते tattoo काढला आहे आणि तो मला खूप छान वाटला. ओव्हरऑल त्याचं डिटेलिंग किंवा तो कवरअप झाला आहे ना एकदम स्किनमध्ये, सो तो खूप छान पद्धतीने झाला होता आणि त्याच्यामुळे मी म्हणून पुन्हा एकदा या ठिकाणी tattoo काढायला आलो. सो कधी तुम्ही शृंगारतळीमध्ये येत असाल ना, तर ASM market आहे, तर या ASM मार्केटमध्ये ह्या ठिकाणी तुम्ही या. तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला कुठेतरी त्या मी इथे एंट्रन्स टाकतो tattoo स्टुडिओचा. इवन मी आता तुम्हाला स्टेप बाय स्टेप डिटेल्स वगैरे देत राहीन व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओवरती बनून राहा. जर तुम्हालासुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये एक tattoo रूपात जर आठवणी साठवून ठेवायच्या असतील तर हे एक बेस्ट प्लेस आहे की ह्या ठिकाणी तुम्ही tattoo बनवू शकता. आत्ताचा जो tattoo आहे ना, तर तो मी ॲक्च्युली बरेच दिवसांपासून तो मी फॉन्ट जो आहे, फॉन्ट नाही म्हणतात ना त्याला, शब्द, तर मी तो व्हॉट्सअपला स्टेटसला आणि इवन इंस्टाग्रामला सुद्धा मी तो टाकतोय.
प्रत्येक वेळेला नवीन ना. हां,
प्रत्येक वेळेला नाही.
आणि लक्षात ठेवा, बाहेर जे आपण tattoo काढतो गोंधवतो नाही, तिथे आपल्याला काहीच हायजेनिक पण नसतो किंवा काही सिक्युरिटी नसते. सो तुम्ही प्रॉपर स्टुडिओला जर tattoo काढताय ना तर तुम्हाला इथे हायजीन पण मिळणार आहे मेंटेन करून, आणि प्रत्येक टॅटूला जी निडल असते ही चेंज केली जाते. म्हणजे आता मी ही जर माझा tattoo काढला तर हीच परत लावणार नाही. सो म्हणून मुद्दामून ते अनबॉक्सिंग त्याने दाखवलं करून. ॲक्च्युली ते कसं कस्टमर किंवा एखादा tattoo बघणार असतो ना तर त्याला भीती असते थोडीशी की कसं वगैरे काय काढतात काय. सो यातल्या गोष्टी आहेत थोड्याशा तुम्हाला डिटेलमध्ये सांगतोय. बाय the way, tattoo हा जो आहे तो काय आहे, टॅटूचा मिनिंग माहिती आहे? अंतः अस्थि प्रारंभ. हा संस्कृत शब्द आहे. म्हणजे ज्या वेळेला आपल्या एखाद्या आपले विचार ज्यावेळेला संपतात त्या तिथून विचारांची आपल्या सुरुवात होते पुन्हा. सो ज्या ज्या वेळेला हा असा हात बघेन त्यावेळेला असं मला वाटेल ना की डिमोटिवेट झालोय, त्या प्रत्येक वेळेला मी हा हात बघेन स्वतःचा आणि मला परत तिथून नव्याने सुरुवात करेन. सो मिनिंगफुल tattoo आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा आठवण राहील की ह्या कंडिशनमध्ये tattoo, कोणत्या कंडिशनमध्ये tattoo काढला होता. माझे रिॲक्शन मध्ये
हं?
मी tattoo काढताना थोडासा आईसच करतो, पण कधी माहिती तो कधीपर्यंत माहिती की आता अ काढेपर्यंत तो काढेपर्यंत एकदा स्किनला सुरू हे झाली ना, सवय झाली ना की काय वाटत नाही.
नाही, एकदा सुरुवात झाली की नाही. करूया ना चालू.
हां, आपलं इंस्टाग्राम पेज आहे ना,
हो.
कारण मी बरीच मला वाटते त्यावेळेला स्टार्टिंगच होती ना.
हो, तेव्हा नवीनच स्टार्टिंग होती. तू तू काढलास ना, तेव्हा नवीन स्टार्टिंग होती आपल्या स्टुडिओची.
हां, त्यावेळेला तो बरेचसे मी tattoo स्टुडिओ बघतो ना, जसे इंस्टाग्रामला आपल्याला फीडमध्ये येतात, तर त्यांचा कसं आहे की ते प्रायव्हेट tattoo वगैरे सुद्धा डायरेक्टली दाखवतात.
हो. नाही, आपण तसं दाखवत नाही, कारण त्यांना विचारल्याशिवाय आपण डायरेक्ट इन्स्टावर टाकत नाही.
ओके, कारण मी तसे म्हणजे अजून बघितलं ना तुझ्या पेजला.
नाही नाही, मी अपलोड नाही करत, कारण ते कस्टमरची प्रायव्हसी आहे ना.
हां, प्रायव्हसी, हां तेच ना. पण प्रायव्हेट tattoo काढतो आपल्या इथे म्हणजे फक्त.
हो, प्रायव्हेट tattoo काढतो आपल्या इथे.
हां, काय काय त्यांना अत्तीच एकदम झालेत म्हणजे.
ती म्हणजे खूप जण असे टाकतात, पण ते खरं चुकीचं आहे ते टाकणं वगैरे.
हां, प्रायव्हसी म्हणजे ती नावापुरती राहिली.
हम्म.
म्हणजे इकडे तर प्रायव्हेट tattoo सांगतात, पण तो
हां, आता आपलं कसं गावच्या ठिकाणी काय काय मुले असतात, ते घाबरणार आहे वर्षात घरातल्यांना वगैरे.
हां हां, पण हे तुला सांगू, गोंधळाच्या पेक्षा ना ह्याचा पेन त्रास कमी आहे, म्हणजे बराच कमी आहे.
हो, याचं खूप त्रास कमी आहे.
म्हणजे ही जी आता
आता खूप म्हणजे tattoo इंडस्ट्री आहे ना, खूप डेव्हलप झाले.
हां, ओके,
कारण येणारे इक्विपमेंट वगैरे आहेत ना, ते आता चांगल्या क्वालिटीचे दिलेत आता.
हां हां,
तर माझ्याकडे पण भरपूर 5 प्रकारच्या मशीन आहेत आपल्याकडे.
ओके. आता ही कोणती मशीन आहे त्याच्यामध्ये?
हे ग्रेफाईटची आहे, पेन मशीन आहे.
ओके ओके, म्हणजे ही स्पेशली
हां, मोठा tattoo असेल ना तर त्यालाही वापरतो, म्हणजे कशी हाताला मुवमेंट वगैरे करायला भारी पडते आपल्याला.
हां बरी पडते. हां, म्हणजे हां हां,
2-2.5 तासाचा tattoo असेल ना तर हे वापरतो जास्त करून.
Tattoo काढायच्या आधी किंवा काढल्यानंतर काय म्हणजे हे करायला लागतो, पथ्य पाळायला लागतो?
काय गरम वगैरे जास्त काय खायचं नाही आपण.
हां, कारण तो हील व्हायला लागतो ना, जखम आहे शेवटी ते.
काळजी. हां, व्यवस्थित जेवढं चांगला हील होईल ना, मेन म्हणजे आपण चांगली केअर केल्यावरच तो व्यवस्थित हील होणार.
हां हां,
आपण काळजीत नाही घेतली तर tattoo व्यवस्थित होणारच नाही.
Tattoo, हां, स्पेशली जे ड्रिंक करणार असेल त्यांच्यासाठी, कारण अल्कोहोल बॉडीमध्ये जेवढं जातं तेवढं ते
हो. हां. आणि मेन म्हणजे काय, आपण tattoo काढतो आपल्या चांगल्यासाठी काढतो ना.
काढतो. हां,
मग ह्या गोष्टी आपण करूच नाही पहिल्या 15 दिवस तरी करूच नाही.
बरोबर. हां, म्हणजे आफ्टर अँड बिफोर.
हां, आफ्टर अँड बिफोर करूच नाही ह्या गोष्टी. कारण आपण एवढं tattoo invest करणार म्हटल्यावर.
हां, कारण तो खर्च कमी पण हा खर्च जास्त आहे.
जास्त आहे.
पहिल्या वेळेला ती डायरेक्ट वायर्डवाली होती, आता ही पूर्ण त्याच्यामध्ये.
हां, पहिले कॉईल मशीन वगैरे असायची.
हां, त्याच्यावरती बरोबर स्ट्रोक वगैरे ॲडजस्ट करायला.
वगैरे चेक करायचे ते आता भरपूर आता हे काढलं आहे त्यांनी tattoo मशीनामध्ये, चांगल्या क्वालिटीचे आता काढले.
हां, आता ही बरीच ॲडव्हान्स आहे म्हणजे त्या वेळेपेक्षा ना.
नाही, भरपूर भरपूर ॲडव्हान्स आहे. आता हिला झाली मला एक 1.5 वर्ष झाली या मशीनला पण.
हिला घेऊन.
हो, ही अल्फा ग्रेफाईट आहे.
हां,
हां, छान आहे मशीन.
मला असं वाटतच नाही काढ, नॉर्मली थोडासा होतो, एकदम थोडासा, तेवढा तर काही झेपवू शकतो ना आपण.
हां, नॉर्मल पेन होणारच. हां हां, आता tattoo काढणार म्हटलं आपल्याला तेवढं करायलाच पाहिजे.
काय काय लोकांची समज काय असते की काढायचं म्हणजे ना एकदम जास्त त्रास असेल की काय.
नाही नाही, त्रास नाही होत काय, कारण प्रत्येक tattoo आर्टिस्टवर डिपेंड आहे तो किती तुम्हाला हे करतो.
हां हां, तो एक्सपिरियन्स त्याच्यावर डिपेंडवर आहे की तो कसा काढतोय परत.
हां हां, बरोबर.
बिगिनर असेल तर थोडासा त्रास वगैरे होणार.
हां, थोडासा त्रास होतो.
तरी पण पहिला काढला त्यावेळेला सुद्धा मला काय नाहीच वाटला.
हां.
म्हणजे मी विचार केला होता की काढताना थोडा त्रास वगैरे होईल.
नाही ना, आता आपलं कसं, मला ह्या क्षेत्रात जवळजवळ एक 7 ते 8 वर्ष झालेत.
म्हणजे मला 7 वर्ष झालीत ना पहिला काढून.
हां.
झोप आली की तुला? <laughs> कॅमेरामॅनला आमच्या झोप आली. दुबईवरून बोलवलं स्पेशल.
हा हा काढू, हा काढलास एक नंबर वाटेल.
नाही, आता थोड्या वेळ मी सांगणार आहे गाणी लावायला, कारण मला पण झोपेल नाही ते. मला फॉन्ट आहे ना एक नंबर वाटला. मी आलो तो वेगळ्या डोक्यात घेऊन, पण म्हणून पहिला ते म्हणलं की तू बघ तुझ्या चॉईसने आपण म्हटलं जाऊया.
नाही, हा हा एक नंबर फॉन्ट आहे, छान आहे.
इंस्टाग्रामच्या बायोला सुद्धा माझा हाच नाव आहे स्टार्टिंग, म्हणजे बायोमध्ये अंतःहस्ती प्रारंभ आणि व्हॉट्सअपला पण म्हटलं हाच टाकूया, कॉमन जरा करून टाकूया सगळीकडे.
हां, बाय. हम्म.
सो मित्रांनो, तुम्हाला देखील Tattoo काढायचं असेल तर आपल्या मित्राकडे शृंगारतळीमध्ये ASM मार्केटमध्ये आतमध्ये आलात ना की RN tattoo studio ह्या स्टुडिओला भेट द्या आणि तुमच्या आवडीचा Tattoo ह्या ठिकाणाहून नक्की काढा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.